आज आपला लाईव्ह आहे डे 2 आपला मेडिकल कोडिंगचा क्वेश्चन अँड आन्सर सिरीजचा. सो काल भरपूर साऱ्या स्टुडंटचे क्वेश्चन्स येत होते, भरपूर सारे मुलं वेगवेगळ्या ठिकाणावरून जॉईन करत होते. इनफॅक्ट उत्तर प्रदेशच्या साईडने सुद्धा स्टुडंट जॉईन करत होते, परंतु टायमिंगचा थोडासा इश्यू असल्यामुळे आपल्याला कालचा लाईव्ह लेफ्ट करावा लागला. सो don't worry guys, आपण तिथूनच पुढे आजचा लाईव्ह कंटिन्यू करत आहोत. सो तुमचे जे काही शंका आहेत मेडिकल कोडिंगच्या, जे काही डाऊट्स आहेत, सर्व डाऊट्स आपण ह्या लाईव्हमध्ये क्लिअर करत आहोत. ओके, सो गाईज, आपण आपलं लाईव्ह स्टार्ट करूयात. मनीषा जॉईन झाली आहे. हाय मनीषा. ओके, जर तुझे काही डाऊट्स असतील तर डाऊट्स विचार medical coding related. Okay, so तोपर्यंत आपण बघूयात की भरपूर सारे स्टुडंटचे क्वेश्चन्स येत होते आणि कमेंटमध्ये येत होते. इनफॅक्ट कालचा जो लाईव्ह झाला त्या कालच्या लाईव्हला सुद्धा कमेंट आल्या होत्या की मुलांचे काही क्वेश्चन्स होते मेडिकल कोडिंगमध्ये डेली काम काय असतं. आता भरपूर सारे मुलं आहेत जे ऑलरेडी मेडिकल फील्डचे आहेत, बट मेडिकल कोडिंग त्यांच्यासाठी नवीन कन्सेप्ट आहे. ॲक्च्युअलमध्ये मेडिकल कोडिंग काय आहे हे मुलांना माहीत नाही आहे. सो त्या विद्यार्थ्यांसाठीच हे गायडन्स असेल की मेडिकल कोडिंगमध्ये काम हेच असतं. डॉक्टर जे पेशंटचे रिपोर्ट्स बनवतो, जसं की पेशंटला काय डिसीज झाला आहे, पेशंटने त्यावरती काय ट्रीटमेंट घेतली आहे, त्यामध्ये काय सर्व्हिसेस यूज झाला आहे, ज्या काही मेडिकल नोट्स असतात किंवा जो काही मेडिकल डेटा असतो त्या सर्व गोष्टींना प्रॉपरली एका कोड फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करणं आणि एका सॉफ्टवेअरमध्ये मॅनेज करणं किंवा मेंटेन करणं हेच काम करतो मेडिकल कोडर, किंवा यालाच बोललं जातं मेडिकल कोडिंग. आता मेडिकल कोडिंगमध्ये वेगवेगळे कन्सेप्ट्स असतात, जसं की ॲनाटॉमी झालं, फिजिओलॉजी झालं, terminology, ICD, CPT, HCPCS and all. भरपूर सारे सब कन्सेप्ट्स असतात, जसं की DRG आहे, मॉडिफायर्स आहेत, इनकोडिंग, इनकोडिंग, त्यासोबत sorry inpatient coding and outpatient coding आहे. असे भरपूर सारे वेगवेगळे कन्सेप्ट्स यामध्ये असतात. सो आता तुम्हाला जर हे कन्सेप्ट डिटेलमध्ये शिकायचे असतील तर मेडिकल कोडिंगचा तुम्ही कोणतेही कोर्स करू शकतात, किंवा जर मेडिकल कोडिंगचे नॉर्मल कॅज्युअल डाऊट्स असतील तर आपल्याच पेजवरती YD Baba ke bol आपला 30 डेजचा फ्री ऑफ कॉस्ट मेडिकल कोडिंगचा लाईव्ह ऑलरेडी अवेलेबल आहे. You can go and check there. Okay, so तुम्हाला डेफिनेटली तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन त्या लाईव्हमध्ये मिळेलच. ओके, सो मनीषाचं काय म्हणणं आहे, मॅम मेडिकल कोडिंगसाठी कॉलेज नसतेत का? नाही मनीषा, मेडिकल कोडिंगसाठी कॉलेज नसते. Actually medical coding it's a certificational course. Like ज्यावेळेस आपण 10thमध्ये एज्युकेशन घेतो आहे, 12thमध्ये एज्युकेशन घेतल्याच्या नंतर आपण जसे सर्टिफिकेशनल कोर्स करतो लाईक MSc IT, किंवा आफ्टर ग्रॅज्युएशन एखाद्या स्टुडंटला जर ITमध्ये जायचं आहे तर तो IT related courses करतो, लाईक डेटा सायन्स करतो, फुल स्टॅक करतो, MERN stack, mean stack etcetera.
हे जसे सर्टिफिकेशनल कोर्स आहेत ना, तसाच 12th नंतर, सॉरी, ग्रॅज्युएशन नंतर किंवा ग्रॅज्युएशन रनिंग असताना स्टुडंटला Medical Coding हा एक कोर्स असतो, ज्या कोर्सच्या माध्यमातून स्टुडंटला ॲज अ Medical Coder म्हणून कंपनीमध्ये जॉब करता येते, कंपनीमध्ये जॉबला लागता येतं. So it's a certificational course, ज्याचं कॉलेज नसतं, ज्याचे इन्स्टिट्यूट्स असतात. If you can search on Google, you can search on ChatGPT and many more AI tools, you will get all the details of medical coding and you will also get all the classes names or institute names of medical coding, Manisha. Okay, hope so तुझ्या क्वेश्चनला आन्सर मिळाला असेल. मॅम, मी तुमच्या इंस्टाग्रामच्या मेडिकल कोडिंगच्या 20 डेज सिरीजला जॉईन केलं आहे. Nice to hear that, Manisha. Always welcome तुझा त्या सिरीजमध्ये. सो इथेही कनेक्ट राहा डेली मेडिकल कोडिंगच्या लाईव्हमध्ये आणि त्यासोबत इंस्टाग्रामलाही जॉईन आहेस हे ऐकून छान वाटलं. अजून कोण जॉईन होत आहे? तुलसीदास, हाय तुलसीदास, हॅलो. और कौन है? मनीषा, क्या छान एक्सप्लेन करता तुम्ही तुम्ही त्यामध्ये. Okay, thank you so much, Manisha. हो गाईज, सो तुम्हाला जे स्टुडंट नवीन जॉईन होत आहे, न्यूली जॉईन आहेत, त्यांच्यासाठी आत्ताच जा इंस्टाग्रामला, आपलं ydbaba_ म्हणून आपलं इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, त्यावरती आपण मेडिकल कोडिंग स्टुडंटचे सर्व काही प्रश्नांना उत्तर देत असतो. So you can also follow on Instagram, okay? So तुम्ही इंस्टाग्रामला जाऊनही चेक करा, मेडिकल कोडिंगचा गायडन्स तुम्हाला तिथेसुद्धा मिळेल. नेक्स्ट काय म्हणताय? Ma'am, do you know Hindi? Yes, I know Hindi. Video 12. Yeah, I understand Hindi and I can speak Hindi. मैं हिंदी में भी बात कर सकती हूँ. 10th नंतर काय करू ताई? सो 10th नंतर माझं सजेशन असेल, depending on your marks you can go for science, commerce or arts, because जर तुम्ही सायन्सला जाताय किंवा तुम्ही चांगले मार्क्स जर पाडले तर तुम्ही अल्सो जाऊ शकता डिप्लोमा कोर्सेसला, डिप्लोमा करू शकतात. बट ज्यावेळेस तुम्ही 11th 12th करता ना, त्यावेळेस तुमच्याकडे जास्तीत जास्त ऑप्शन्स ओपन्स होतात. लाईक 10th नंतर पर्टिक्युलर तुम्ही डिप्लोमाला जाल तर ते डिग्री ह्या एक लास्ट ऑप्शन आहे. बट जर तुम्ही डिप्लोमा न करता 11th 12th केली तर 12thमध्ये तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये तुमचं पॅशन समजतं, तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये सायन्स आवडतं आहे, बायोलॉजी आवडतं आहे का मॅथमॅटिक्स आवडतं आहे. सो जर तुम्हाला मॅथमॅटिक्स आवडत असेल then you can go for degree. If तुम्हाला जर सायन्स आवडत असेल, बायोलॉजी आवडत असेल तर तुम्ही मेडिकल फील्ड रिलेटेड बी भरपूर सारे कोर्सेस आहेत, लाईक फार्मसी, पॅरामेडिकल कोर्सेस आहेत, BHMS, BAMS सारखे कोर्सेस आहेत, पॅरामेडिकलमध्ये लॅब टेक्निशियन्स येतं, भरपूर सारे कोर्सेस आहेत.
सो तुम्ही ज्यावेळेस 12thला जाता त्यावेळेस तुम्हाला एवढे सर्व ऑप्शन्स ओपन असतात. सो माझं सजेशन तुम्हाला असतं की तुम्ही मेनली 10th नंतर आर्ट्स, सायन्स, कॉमर्स, म्हणजे ज्यामध्ये तुमचं पॅशन आहे, जसे तुमचे मार्क्स आहेत त्यावरती 11th 12th करायला हवं. होप सो तुमच्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला मिळाले असेल. रोहन जाधव म्हणतो hi ma'am. Hello Rohan. Riya Tupe hi. Poonam Jadhav ma'am, मी पण इंस्टाग्रामवर YD Baba पेजला फॉलो केलं आहे, त्यावर छान इन्फॉर्मेशन भेटती, मला पण हेल्प झाली. Oh nice to hear that Poonam, छान वाटलं तुझी कमेंट वाचून. सो गाईज, तुम्ही पण जर पेजवरती नवीन असाल आणि जर फर्स्ट टाईम जॉईन करत असाल तर पहिलं जा आपल्या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप सारे नवीन स्टुडंट आज जॉईन होत आहे, खूप नवीन नवीन नावं मला दिसत आहे. ऑलरेडी ज्यांना मेडिकल कोडिंग शिकायचं आहे, मेडिकल कोडिंगमध्ये इंटरेस्ट आहे, त्या विद्यार्थ्यांनी जा, आपली 30 डेजचा मेडिकल कोडिंगची लाईव्ह सिरीज ऑलरेडी अपलोडेड आहे, ज्या मेडिकल कोडिंगच्या सिरीजमध्ये each and every concept properly explain केला आहे. सो पहिलं पेजला सबस्क्राईब करा, ही व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. ओके मॅम, प्लीज माझी कमेंट पण करा, मला ग्रो करायचं आहे चॅनल. ओके मॅम, प्लीज माझी कमेंट पिन करा. <laughs> ओके रूह की बातें मॅम, प्लीज माझी कमेंट पण पिन करा, मला ग्रो करायचं आहे चॅनल. ओके, अजून काय? प्रचित, हो उखाणा घ्यायला सांगताय. सॉरी बॉस, आपण कनेक्टेड आहोत मेडिकल कोडिंगसाठी, आपण उखाणा नाही घेऊ शकत नाही इथे. Okay, so medical coding related तुम्ही विचारा, मेडिकल कोडिंग रिलेटेड तुम्ही म्हणाल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊ. पूनम जाधव म्हणताय दादा मी घेऊ का? ओ पूनम ग्रेट, घेऊ शकतेस पूनम. एखादा छान मस्त उखाणा टाक बरं दादासाठी, आपल्या दादासाठी. मॅम प्लीज माझी कमेंट पिन करा. ओके, अजून काय म्हणताय? Shivraj, hello gorgeous, thank you so much. Said hi. Rohan Jadhav म्हणताय मॅडम मला मेडिकल कोडिंग करायचं आहे तर मला स्टार्ट कुठून करावं लागेल मॅम, रोडमॅप सांगा ना थोडासा. रोहन बघ, जर तू ग्रॅज्युएशन घेत असशील, पहिली गोष्ट इलिजिबिलिटी क्रायटेरिया समजून घे. ग्रॅज्युएशन कंप्लीट असेल किंवा ग्रॅज्युएशन रनिंग असेल, तुझं बॅकग्राऊंड हे मेडिकल फील्ड रिलेटेड असायला हवं, जसं की BHMS, BAMS, BUMS, BDS, pharmacy, B pharma, M pharma, paramedical courses जसं की लॅब टेक्निशियन असेल, ऑडिओलॉजी असेल, रेडिओलॉजी असेल, फिजिओथेरपी असेल, सायन्स असेल, लाईफ सायन्स रिलेटेड तू कोणते एज्युकेशन घेऊ शकतो तर तू मेडिकल कोडिंगसाठी इलिजिबल आहेस. Got it?
इलिजिबल आहेस. मग तुला जर मेडिकल कोडिंगमध्ये करिअर स्टार्ट करायचं आहे तर फर्स्ट ऑफ ऑल तुला एखादा कोर्स जॉईन करावा लागेल, मेडिकल कोडिंगचे कन्सेप्ट समजून घ्यावे लागतील. हां, कंपल्सरी नाही आहे, तू गुगल यूट्यूबच्या हेल्पने सुद्धा मेडिकल कोडिंग शिकू शकतो. बट इतकं आहे की आज कॉम्पिटिशन इतक्या लेवलने वाढलं आहे ना की एखाद्या ठिकाणी तुम्हाला जर सिलेक्ट व्हायचं आहे तर तुम्हाला सर्टिफिकेशन्स मागतात स्किलसोबतच. सो तुला सर्टिफिकेशन मिळवावे लागतील and then you can definitely continue your career in medical coding. Okay Rohan, hope so तुला तुझा रोडमॅप मिळाला असेल. जर डिटेल जाणून घ्यायची असेल तर आत्ताच आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7774959823. ह्या नंबरवरती कनेक्ट कर, आमच्या टीमसोबत कनेक्ट व्हा. मित्रांनो, सगळ्यांनी मेडिकल कोडिंगचा अगदी फ्री ऑफ कॉस्ट रोडमॅप तुम्हाला इथे मिळेल. रिया तुपे म्हणताय, मॅम माझी डी फार्मसी झाली आहे, मलाही मेडिकल कोडिंग करायची आहे, त्यासाठी मी आता काय केलं पाहिजे? I think Riya, तुझ्या क्वेश्चनचा आन्सर मी ऑलरेडी दिलं आहे. सेम here, तुला जर मेडिकल कोडिंग शिकायची असेल तर एक तर आमच्या टीमसोबत कनेक्ट कर, ऑर एल्स मार्केटमध्ये खूप सारे इन्स्टिट्यूट ऑलरेडी आहेत मेडिकल कोडिंगच्या जे तुम्हाला शिकवत आहे. बट तुम्हाला जर कमीत कमी प्राइसिंगमध्ये मेडिकल कोडिंग शिकायची असेल with 100% job guarantee oriented जरी प्रोग्राम हवे असतील तरी देखील तुम्ही YD बाबासोबत कनेक्ट करू शकता. आमची टीम तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्ट गाईडही करेल, फ्री ऑफ कॉस्ट रोडमॅपसुद्धा शेअर करेल. Got it? Okay, next कोण आहे? रिया, होपसो तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. Diploma and 12th are similar today's. Okay, Roshan काय म्हणताय? हाय. ओके भाई, ये मेडिकल कोडिंग ये जो लाइव है हमारा एजुकेशनल लाइव है, सो ऐसे कमेंट ना डालो. Okay, I am from Shirdi. Okay, हमारा जो ऑफिस है वो शिरडी में है. आपको अगर इंटर्नशिप के बारे में जानना है, मेडिकल कोडिंग के रिलेटेड जानना है, कुछ भी जानना हो तो सिंपल है, हमारा कॉन्टैक्ट नंबर है 7774959823. ओके बेटा, आप कभी भी इस नंबर पे कनेक्ट कर सकते हो. हमारी एक IT firm है, educational plus technology oriented company है. आप कभी भी हमारी टीम के साथ कनेक्ट कर सकते हो और हमारी YD बाबा को ज्वाइन कर सकते हो. वैसे भी हमारे यहाँ अभी हायरिंग चालू है हमारी कंपनी में. ओके, हाय हाय दीदी, हॅलो दत्तात्रय, मी शिर्डीवरनं बोलतीयस. सी लँग्वेज शिकवता का तुम्ही? हो, आपण सी लँग्वेजेस पण शिकवतो, IT related courses पण घेतो, मेडिकल कोडिंग रिलेटेड कोर्सेस पण घेतो. जर तुम्हाला करायचं असेल, कनेक्ट करायचं असेल तर 7774959823 या नंबरवरती कनेक्ट करा. संकेत बोलताय, हॅपी न्यू इयर दीदी. Same year Sanket, happy new year. Komal म्हणताय, हॅलो मॅम. हॅलो कोमल. तनुजा, कुठून बोलता दीदी? I am from Shirdi. Okay, so आपली जी YSP इन्फोटेकची फर्स्ट ब्रांच आहे, it's located in Shirdi and our second branch is located in Mumbai.
सो तुमचे काही एज्युकेशनल रिलेटेड डाऊट्स असतील, not only for pharma or not only for medical field student, for IT student, for each and every student, you can any time connect with our YD team. Our team will guide you, our team will provide you proper career roadmap and free of cost. Okay. Hi Dattatray, happy new year all of you. Hello. Sanket बोलताय, एवढं नॉलेज कसं काय तुमच्याकडे? ओके, टीचर आहे ना मी. स्किलशिवाय पर्याय नाही वर्सेस बिझनेसशिवाय, राईट. हे सुद्धा मी ॲग्री करते. स्किलशिवाय आज मार्केटमध्ये ऑप्शन नाही आहे. तुम्ही किती शिका, किती सर्टिफिकेशन घ्या, ॲट the end तुमच्याकडे स्किल्स नाही तर दुसरं ऑप्शन नाही आहे. Connect with our team. Okay, आपल्या टीमसोबत कनेक्ट करा. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील, इंटर्नशिप रिलेटेड असतील, मेडिकल कोडिंग रिलेटेड असतील, IT related असतील, तुम्हाला काही शिकायचं असेल ना, काही डाऊट्स असतील तर एनी टाईम या नंबरवरती कनेक्ट करू शकता. तनुजा काय म्हणते, मॅडम माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. Okay Tanuja, so tell me Tanuja, how can I help you? तुझं काय कन्सर्न आहे मला सांगू शकतेस. अशोक म्हणताय hi ma'am. Hello Ashok. Pratik hi ma'am. Hello Pratik. Ahirani बोलता येते का तुम्हाला? मले अहिराणी येस. ओके, मले अहिराणी येस, बस इतकंच सेंटेन्स येतं मला अहिराणीचं. ॲक्च्युअल अहिराणी मला येत नाही because मी त्या साईडची नाही आहे, मी प्रॉपरली नगरची आहे. सो मी नॉर्मल मराठीच येते मला, बट जस्ट मले अहिराणी येस एवढंच एक सेंटेन्स जमतं. नेक्स्ट काय म्हणताय, I am from Mumbai. Okay. Technical Yashodatt, I am from Mumbai. Okay. Next काय, I am doing M.Tech in AI. Great, nice to hear that. Kiran Pawar म्हणताय मी पण शिर्डी आहे, माझी स्वतः फॅक्टरी श्रीरामपूर MIDCमध्ये आहे. ओके किरण. रोहन जाधव काय म्हणताय, मॅम मेडिकल कोडिंगमध्ये नेमकं काय करावं लागतं? सायबर सिक्युरिटीसारखं असतं का मेडिकल कोडिंग? नाही रोहन, सायबर सिक्युरिटीसारखं नाही आहे. मेडिकल कोडिंगमध्ये ना पेशंटचा जो डेटा असतो, डॉक्टर ज्या नोट्स लिहितो त्याला कोड फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करायचं असतं. ओके, सो मेडिकल कोडिंग म्हणजे पेशंटच्या डायग्नोस्टिक रिपोर्टला कोड फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट करणं. Okay, it's not related to cyber security. हां, it's a part of IT. का बोलतात आपण IT सारखं? कारण त्याचं वर्क कल्चर जर बघशील ऑनलाईन असतं, त्याचसोबत वर्क फ्रॉम होमच्या अपॉर्च्युनिटीजसुद्धा तुम्हाला यामध्ये मिळतात. तुमच्या कंपनीसाठी क्वालिफिकेशन काय लागतं? एनी ग्रॅज्युएट, कोणताही ग्रॅज्युएशन करणारा स्टुडंट असेल तो अप्लाय करू शकतो. डिपेंड करेल पोझिशनवरती, कारण आपल्या कंपनीमध्ये सध्या टेक्निकलच्याही पोझिशन आहेत, सॉफ्टवेअर डेव्हलपरसाठी आहेत, BDHसाठी आहेत, सेल्ससाठी आहेत, एज्युकेशनल काउन्सिलरसाठी आहेत. सो तुमच्या पोझिशनवरती डिपेंड, तुमच्या एज्युकेशनवरती डिपेंड करेल.
मी इलेक्ट्रिकल रूह की बात आहे. ओके, मी इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग स्टुडंट आहे, मला काय बेनिफिट आहे यामध्ये, जॉब मिळेल का? रूह की बाते, मला नाव नाही माहीत तुझं, बट बघ बेटा, तू जर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग करत असेल तर तू मेडिकलमध्ये नाही आला तरी चालेल. तू तुझ्या फील्डमध्ये आयटीमध्ये एंट्री करायची असेल तर तिथे वेगवेगळे कोर्सेस शिकू शकतो. आज एआयचा जमाना चालू आहे. आज डिजिटल मार्केटिंगसारख्या फील्ड्स आहेत ज्यामध्ये प्रत्येक स्टुडंटला, डझंट मॅटर तो आयटीचा आहे, डझंट मॅटर तो मेडिकल फील्डचा आहे, प्रत्येक विद्यार्थी करिअर करू शकतोय. सो अशा फील्डमध्ये तुम्ही चांगले चांगले स्किल्स गेन करून जॉब मिळवू शकता. ओके. किरण पवार, मी कोपरगावला राहतो. Okay Kiran. I want to learn new courses related to AI. Technical Yashodatt बोलताय. Okay, if you want to learn new courses related to AI, you can definitely connect with my team. Please connect on 7774959823. They will guide you, they will teach you all the things related to AI. Okay, they will provide you free of cost roadmap of your career. तुम्ही कंपनीसाठी क्वालिफिकेशन काय लागते? I think already me information दिली आहे. तुमच्या एज्युकेशनवरती डिपेंड करेल तुम्ही कोणत्या पोझिशनसाठी अप्लाय करताय. Medical Coding कोणती लँग्वेज असते? Actually medical coding it's not a language, it's a certificational course, ज्यासाठी तुमचं सायन्स बॅकग्राऊंड असणं गरजेचं आहे. ओके. माझं शिक्षण 10वी नापास आहे, पण स्वतःची फॅक्टरी आहे श्रीरामपूर MIDCमध्ये. ओके किरण, काहीच हरकत नाही. मॅडम मला जॉब नाही, तनुजाचं म्हणणं आहे मला जॉब नाही. ओके तनुजा, डेफिनेटली एकदा 7774959823 या नंबरवरती कनेक्ट कर, माझ्या टीमसोबत कनेक्ट कर. जर तुला जॉब आत्ता जर तू जॉब सर्च करत असशील, तुझ्याकडे जॉब नसेल, नक्की आपण काहीतरी सोल्युशन काढूयात. ओके. दिनेश गिरी म्हणताय हाय, सागर म्हणताय हाय, वैभव शंकर बोलताय hi. I want to learn AI, I want job. Okay okay, ज्या कुणाला जॉब हवा असेल, ज्या कुणाला करिअर गायडन्स हवा असेल, नक्की एकदा टीमसोबत कनेक्ट करा. टेक्निकल यशोदत्त विचारताय, where in Mumbai your brand is there? Okay, in Mumbai Marine Line, Marine Drive, Metro theatre समोर एक्झॅक्ट I think 500 मीटरच्याच अंतरावरती आपलं ऑफिस आहे, YSP Infotech Private Limited और ल्युमी विक्टा प्रायव्हेट लिमिटेड म्हणून. ओके, सो तुम्ही सर्चही करू शकता. Okay. Is it a rule to complete 4 year engineering in 5 years? No, it's not a rule. There are you will get I think 6 to 7 years to complete your engineering. But जर यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर मग तुम्हाला इंजिनिअरिंग स्टॉप करावी लागते. स्पेसिफिक काहीतरी नियम आहेत CET सेलचे. तुम्हाला I think something 6 इयर्सचा वेळ असतो, सॉरी 7 इयर्सचा वेळ असतो. 7 वर्षामध्ये तुम्हाला तुमची इंजिनिअरिंग कंप्लीट करावी लागते.
रोशन विचारताय, दामोरीपासून किती डिस्टन्सवर आहे क्लासेस? ॲक्च्युली दामोरीबद्दल आयडिया नाही आहे मला. तुम्ही मरीन ड्राईव्ह लक्षात ठेवा. मुंबईमध्ये मरीन लाईन मेट्रो थिएटरसमोर आपलं मेन ऑफिस आहे. मेन मुंबईच्या प्रॉपर एरियामध्ये आपलं ऑफिस आहे. सो तुम्ही एवढं लक्षात ठेवू शकता. जर कुणाला डिटेल्स हवी असेल तर नक्की एकदा कॉल करा. 7774959823 number already mention आहे डिस्क्रिप्शनमध्ये. ओके. प्रदीप म्हणताय hi. Hello Pradeep. Madam, I am a MSc microbiologist and currently I work with pharmaceutical company in Pune. So can I do? Yeah, definitely. You can definitely do medical coding. You are eligible for medical coding. Give number again, 7774959823. Technical Yashodat, 7774959823. Ma'am, माझी 12th झाली आहे, तर मी मेडिकल कोडिंगसाठी कोणती डिग्री केली पाहिजे? जर डिपेंड करेल बघ सुजल, मी तुला म्हणणार नाही की तू मेडिकल कोडिंग ओरिएंटेड डिग्री घे. तू तुझे मार्क्स बघ, तू सीईटीचा स्कोर काय तुझा, नीटचा स्कोर काय तुझा, ॲक्च्युअलमध्ये तुझं जे आहे एज्युकेशन आहे त्याच्या रिलेटेड टू, म्हणजे जे जे तुझं मार्क्स आहेत ॲक्च्युअलमध्ये तुला मिळालेले, त्याच्या अकॉर्डिंग तू पुढे ॲडमिशन घे. Then ठरव तुला मेडिकल कोडिंग करायची की बाकी सर्व गोष्टी करायच्या. आत्ताच मेडिकल कोडिंग करायची म्हणून पुढे एखाद्या गोष्टीला ॲडमिशन घेणं it's wrong. Okay. So जर तुला मेडिकल फील्डमध्ये आवड असेल तर you can definitely do pharmacy, you can definitely do paramedical courses. So तुझ्याकडे भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. Ma'am, I am from Karnataka. I am pursuing MBA now offline. With that, I want to learn implementation project. How can I learn? In which is the best platform to learn? 100% Lokeshwari. It's a 100% genuine platform. You can connect on 7774959823 number. Okay. Is this part time job, ma'am? Actually, yeah, you can do it's part time also, because medical coding हा वर्क फ्रॉम होम पण अवेलेबल असतो, वर्क फ्रॉम ऑफिस पण अवेलेबल असू शकतो. करंटली तुम्ही जर जॉब करताय तर तुम्ही पार्ट टाईमसुद्धा करू शकता. सुजल, ओके, छान वाटलं सुजल, तुला तुझ्या प्रश्नांचं उत्तर मिळालं आहे. मोहित गजरे, मॅडम, मेडिकल कोडिंग करायचे आहे बट फॅमिली सपोर्ट नाही करत आहे, काय करू? मोहित, एकदा कॉल कर बेटा, 7774959823 ह्या नंबरवरती. आमच्या टीमसोबत कनेक्ट कर. आमची काउन्सिलिंगची टीम आहे. आमची काउन्सिलिंगची टीम तुझ्याशी कनेक्ट करेल, तुलाही तुझ्या करिअरचा रोडमॅप देईल, विथ तुझ्या फॅमिलीसोबत पण कनेक्ट करेल, तुझ्या फॅमिलीला सुद्धा गाईड करेल. होप सो तुझ्या प्रश्नाला उत्तर मिळालं असेल. Tell me difference between medical coding and pharmacovigilance course. Okay, Thank you ma'am, most welcome Sujal. बघा, मेडिकल कोडिंग आणि फार्माकोव्हिजिलन्समधला डिफरन्स असा आहे की वर्क दोन्हींचं पण ऑनलाईन आहे. तुम्हाला फार्माकोव्हिजिलन्समध्ये पण वर्क फ्रॉम होमचे जॉब मिळतात, पण बेस्ट पार्ट काय मेडिकल कोडिंगचा की मेडिकल कोडिंग हा तुम्हाला इंडियामध्ये जास्तीत जास्त जॉब रोल अवेलेबल आहेत. फार्माकोव्हिजिलन्सचं जर बघाल तर जास्त स्कोप आहे as compare to medical coding, but job role कुठे अवेलेबल आहेत? जॉब रोल अवेलेबल आहेत तुम्हाला जास्तीत जास्त ॲब्रॉडमध्ये. तसं कम्पेअर मेडिकल कोडिंगला जर केलं तर मेडिकल कोडिंगचे तुम्हाला जॉब रोल हे इंडियामध्ये पण अवेलेबल आहे, प्लस ॲब्रॉडमध्ये पण अवेलेबल आहे. सो हा सगळ्यात मोठा डिफरन्स आहे फार्माकोव्हिजिलन्स मेडिकल कोडिंगचा. Pharmacovigilance also good field for pharma student. Okay, thank you so much all of you, thank you so much guys. Hope so तुमच्या सर्व प्रश्नांना उत्तरे मिळाली असतील. सो आजच्यासाठी बस एवढंच होतं. सर्वात महत्त्वाचं, जे नवीन जॉईन केले सर्वांनी आत्ता पहिलं पेजला सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. इफ तुम्हाला जर आणखी काही डाऊट्स असतील तर कमेंट ड्रॉप करा किंवा आपल्या टीमसोबत कनेक्ट करा 7774959823 या नंबरवरती. Got it? So guys, वेळ आली इथेच थांबण्याची आजच्या लाईव्हमध्ये. रोशन आत्ता जॉईन करताय. Hello ma'am. Hi Roshan. How great knowledge, truly genuine platform. Thank you so much, thank you so much ma'am, thank you so much Mohit. Wow, great knowledge, truly genuine platform. Thank you. Wow, great knowledge, truly. Okay okay okay. Wow, great knowledge. Okay भाई, समझ में आ गया. Okay Roshan, busy होतास थोडा, काहीच हरकत नाही रोशन, आपण डेली लाईव्ह येतो, आज नाही उद्याच्या लाईव्हमध्ये भेटू. जर तुझी काही डाऊट्स असतील तर तू विचारू शकतोस, आत्ताही विचारू शकतोस. ओके, काहीच इश्यू नाही आहे. सो गाईज, आपली मेडिकल कोडिंगची ही सिरीज आहे, मेडिकल कोडिंगचे क्वेश्चन अँड आन्सर्स आहेत. याच्या रिलेटेड तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. आजच्या लाईव्हमध्ये आत्ताच थांबण्याची वेळ आली आहे. सो भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. बट लास्ट काही कमेंट्स आहेत त्या वाचूयात. तुम्ही सांगितलं ऑफलाईन जाता आहे म्हणून खूप सारे मेसेज पाठवलेत. तुम्ही सांगितलं ऑफलाईन जात आहे म्हणून. Okay okay okay, got it, no worries no worries, काहीच हरकत नाही. ओके गाईज, भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye, take care all of you. भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. हां, सर्वात महत्त्वाचं, पेजला पहिलं सबस्क्राईब करा, ही व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, कारण तुमचे मित्र पण ह्या लाईव्हमध्ये जे काही नॉलेज मिळते ते मिळू शकतील, तुम्हालाही पुण्य भेटेल ना बॉस. ओके, सो तुमचंही भलं होऊ द्या, तुमच्या मित्रांचंही भलं होऊ द्या. सोबतच पेजला सबस्क्राईब करा, कारण डेली आपण लाईव्ह येत असतो, सो तुम्हाला वेळेत नोटिफिकेशन पडेल लाईव्हच्या. ओके ओके रोहन, काहीच हरकत नाही. चलो गाईज, भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. Thank you so much, bye all of you.